सर्वांना क्रांतिकारी jay bhim. Bhim army official Nanded YouTube चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की भीम आर्मी म्हणजे काय हे आपण आजच्या व्हिडिओतून सविस्तरपणे माहिती करून घेणार आहोत. भीम आर्मी भारत एकता मिशन म्हणजे काय? भीम आर्मी किंवा आंबेडकर आर्मी ही भारतातील एक सामाजिक संघटना आहे. एकवीस जुलै दोन हजार पंधरा रोजी चंद्रशेखर आझाद उर्फ रावण यांनी या संघटनेची संस्थापना केली व ते या संघटनेचे अध्यक्ष आहेत. या संघटनेत अनुसूचित जातीच्या तरुणांचा सहभाग असून ही संघटना उत्तरेकडील सात राज्यात सक्रियपणे कार्यरत आहे. अनुसूचित जातीच्या लोकांवर, दलितांवर झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध भीम आर्मी कार्य करते. चंद्रशेखर व भीम आर्मी हे दोघेही आंबेडकरवादी विचारधारा मानणारे आहेत. सहारनपूरमधील जातीय हिंसाचारानंतर भीम आर्मी चर्चेत आली होती. सहारनपूरच्या बेदो गावामध्ये शाळा संस्थापन करून अनुसूचित जातीच्या मुलांना निशुल्क शिक्षण देण्याचा उपक्रम या संघटनेने केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची मिरवणूक राजपूतांनी रोखल्यानंतर झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर भीम आर्मी प्रकाश झोतात आली होती. जय भीम, जय संविधान, जय भीम.